फिर्यादीचे नाव ज्योती सचिन माने, वय 38 वर्षे, राहणार प्लॉट नंबर 6, रक्षक पार्क, SRPF कॅम्पच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. आरोपीचे नाव 1 नरेश कृष्णात कांबळे, राहणार अश्विनी कॉलनी, SRPF कॅम्पच्या पाठीमागे. 2 आकाश लक्ष्मण जगलू, राहणार रक्षक पार्क, SRPF कॅम्पच्या पाठीमागे, सोलापूर. 3 2 अनोळखी इसम. यात हकीकत अशी, या जखमीचे नाव प्रकाश नागनाथ गुंजेटीकर. या जखमीचे नाव प्रकाश नागनाथ गुंजोटीकर. यातील फिर्यादीच्या घरासमोरील सार्वजनिक रोडवर पडलेल्या खड्ड्यांमध्ये फिर्यादीच्या सांगण्यावरून कामगार नामे प्रकाश गुंजोटीकर हा पुरुष हा मुरूम टाकत असताना त्यास आरोपी क्रमांक 1 व 3 यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून सदर ठिकाणी मुरूम टाकायचा नाही अशी धमकी देऊन गेले होते. त्यानंतर आरोपी क्रमांक 1 व 3 यांनी झाल्या प्रकाराबाबत आरोपी क्रमांक 1 याच्या मावस भावास चिथावणी देऊन उकसवल्याने आरोपी क्रमांक 2 हा कारमधून आला व त्याने प्रकाश गुंजोटीकर यास तू सकाळी कोणाच्या अंगावर हात उचलला तुला माहीत आहे का असे बोलून तुला मुरूम टाकू नको असे सांगितले असताना देखील तू परत मुरूम का टाकत आहेस, मी तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून शेजारील प्लॉटमधून ग्रेनाईट फरशीचा तुकडा उचलून प्रकाश यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्याच्या डोक्यात मारून गंभीर दुखापत केली आहे. म्हणून याचा तपास विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोसई केंजळे हे करीत आहे.